उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे शहर विधानसभा मतदारसंघामध्ये एम I एमचा दारुण पराभव केल्यानंतर धुळ्यात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने अनोख्या पद्धतीने जल्लोष साजरा करण्यात आला. धुळे शहरातील साक्री रोड परिसरात भाजपच्या माजी नगरसेविका योगिता बागुल यांनी भव्य पतंग फाडत त्यातून प्रवेश करत जोरदार घोषणाबाजी केली. धुळे शहर विधानसभा मतदारसंघात भाजपाचे उमेदवार अनुप अग्रवाल विजयी झाले असून त्यांनी एम I एमचे आमदार फारुख शाह यांचा पंचेचाळीस हजार मतांनी पराभव केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एक है तो सेफ है या नाऱ्याला धुळेकर मतदारांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला असून एम I एमच्या ताब्यात असलेले धुळे मतदारसंघ भाजपाने पुन्हा मिळवला असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. यावेळी फटाके फोडत आणि एकमेकाला मिठाई भरून जल्लोष साजरा करण्यात आला आहे.
भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा. भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मागच्या वेळेस जी धुळे शहरातनं जी लोकांकडून जी चूक झाली होती, यावेळी संपूर्ण हिंदू समाज एकवटला आणि पतंग या चिन्हाला आणि फारुख शाह या चिन्हाला या धुळे शहरातनं हद्दपार केलेला आहे. आणि विकासाचा ध्यास आणि हिंदू धर्माचा गा- गा- कास धरून अनुप अग्रवाल हे धुळे शहरात नक्कीच चांगल्या प्रमाणे काम करतील, अशी मी संपूर्ण आमच्या परिसराकडून गावे. सर्व ज्येष्ठ नागरिक, महिलांच्या, यांच्या सर्वांच्या वतीने नगरसेविका योगिता बागुल यांच्या माध्यमातून आम्ही हा जो आनंद उत्सव साजरा करत आहोत. भारतीय जनता पार्टीतला छोट्यातला मोठा कार्यकर्त्यांनी जे परिश्रम केलं त्याचा हा आज नतीजा मिळाला आहे. म्हणून मोदी साहेबांनी सांगितलं होतं, एक एक नव रहोगे तो सेफ रहोगे. म्हणून तुम्हाला सर्व धुळे शहर वासियांचं आम्ही आमच्या बागुल परिवाराकडून आणि प्रभाग क्रमांक सोळाकडून सगळ्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. नेमका आनंद उत्सव आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला आणि जी प्रतिमात्मक आम्ही पतंग बनवली होती, ती पतंग फाडून आम्ही जो आनंद उत्सव साजरा केलेला आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.